Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
जल_जीवन_मिशन योजनेअंतर्गत पाईप सप्लाय करण्यासाठी तत्कालीन उपअभियंत्यांनी देयक दिलेलं आहे, खरं आहे. परंतु मागच्या 1.5 वर्षामध्ये ग्रामपंचायत वारंवार विहीर खोलीकरणचं काम मंजूर असताना ती नको आम्हाला, आम्हाला नवीन विहीर पाहिजे, नवीन विहीर पाहिजे, तर आम्हाला टाकीची जागा देत नाही, टाकीची जागा गायरानमध्ये दाखवते, गायरानमधला प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करत नाहीत आणि जेणेकरून आम्हाला सुधारित अंदाजपत्रक त्या बाबतीत नवीन विहीर घेण्याचे जे त्यांचे ठराव आम्हाला प्राप्त झालेले आहे त्या ठरावाचे अनुषंगाने सुधारित अंदाजपत्रक तयार करण्यासाठी आम्हाला अडचणी येत आहेत. तर ग्रामपंचायत कसल्याही प्रकारचं आम्हाला सहकार्य करत नाही. जर ग्रामपंचायतने आम्हाला टाकी ज्या ठिकाणी घ्यायची त्या ठिकाणचं जर आम्हाला उतारा किंवा बक्षीसपत्र किंवा खाजगी शासकीय जागा जर आम्हाला दाखवली तर आम्ही सुधारित अंदाजपत्रक तयार करून संबंधित ठेकेदाराला ते काम करण्यासाठी आदेशित करू आणि ते काम चांगल्या दर्जाचं आम्ही करून घेऊ.
साहेब, एखाद्या ग्रामपंचायतनं किंवा आता ठराव जर द्यायचा म्हटलं तर जाग्याचा फक्त ग्रामपंचायतला का तुम्हाला अधिकार कोणाला आहे? तुम्हाला आहे?
जागा बक्षीसपत्र करण्याची किंवा जागा ताब्यात घेण्याची ही जबाबदारी ग्रामपंचायतची आहे.
म्हणजे ग्रामसेवक.
ग्रामपंचायत म्हणजे ग्रामसेवक आणि सरपंच यांची संयुक्तिक जबाबदारी आहे. तर एखाद्या उपांगाची जी जागा आहे ते ग्रामपंचायतनी हस्तांतर म्हणजे त्यांच्याकडे एकतर शासकीय जागा असेल तर ती किंवा खाजगी जागा असेल तर त्याचा विनामोबदला बक्षीसपत्र घेऊन ग्रामपंचायतनी आम्हाला दिले तर आम्हाला ते काम करणं सोपं होतं.
आज पंचायत समिती ऑफिस समोर भीम टायगर सेनेच्या वतीने धरणे आंदोलन चालू आहे. तरी त्यांची म्हणणं आहे की तुमचं म्हणजे ह्या ठिकाणी भ्रष्टाचार होतो जल जीवन ह्याच्या अंतर्गत, तरी हे बिल नेमकं कोण दिलं आहे?
नाही, हे बिल पाईप सप्लायचं दिलेलं आहे. तर कॉन्ट्रॅक्टरला पुढचे काम करण्यासाठी ग्रामपंचायतची भूमिका बदलत आहे. विहिरीचं खोलीकरण त्या कामामध्ये मंजूर असताना ग्रामपंचायतकडनं मागणी होती की नवीन विहीर करा, तर नवीन विहीर करण्याचे ठरावही ग्रामपंचायतकडनं प्राप्त झाले. सुधारित अंदाजपत्रक तयार करण्यासाठी आमची यंत्रणाही गेली, परंतु आम्हाला टाकीची जागा ते ग्रामपंचायत निश्चित करून देत नाही. त्यामुळं आम्हाला विहिरी ते टाकीपर्यंतची पाईपलाईन किती लागेल किंवा टाकीपासून गावापर्यंतची वितरण व्यवस्था किती लागेल ह्याचा अंदाज आम्हाला करता येत नाही. तर आमची विनंती आहे ग्रामपंचायतला, त्यांनी एखादी ठराव आम्हाला करून द्यावा, जागा निश्चित करावी आणि तसं आम्हाला ठराव दिला तर आम्ही सुधारित अंदाजपत्रक आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांची मान्यता घेऊन आम्ही ते काम लवकरात लवकर सुरू करू.
त्या उपोषणकर्त्याचं एक म्हणणं आहे अजून एक, तुमच्या अगोदर जे अधिकारी खुर्चीवर बसलेले होते ते 30 लाख रुपये बिल सोडलेलं आहे आणि पाईपलाईनची फोटो काढले आहेत, पण पाईपलाईन एकही पुरलेली नाही तिथं, किंवा काहीच काम केलेलं नाही, तरी 30 लाख रुपये तुमच्या अगोदरच्या अधिकाऱ्यांनी सोडलेलं आहे. ते कशा पद्धतीने सोडलं असेल ते थोडक्यात.
या बाबतीत मी आमचे वरिष्ठ अधिकाऱ्यांना या बाबतीत रिपोर्ट करेन की जे संबंधित याच्यामध्ये जबाबदार आहेत त्यांच्यावर योग्य ते कारवाई करण्यासाठी मी प्रस्ताव दाखल करत आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.